छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर कर्जत तालुक्यातील मयुरेश मंगल कार्यालय येथे आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिराचं उद्घाटन उपविभागीय प्रकाश संकपाल यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आलं. त्यावेळी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर रमेश कोकरे, कृषी मंडळ अधिकारी हेमांगी सकपाळे, प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर ऋतुजा पाटील, नायब तहसीलदार रेखा म्हात्रे, सरपंच करुणा पवार आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी कडाव मंडळ अधिकारी संतोष जांभळे, मंडळ अधिकारी मीरा पवार यांनी पाहुण्यांचे स्वागत केले. तर सुरुवातीला प्रास्ताविक मंडळ अधिकारी संतोष जांभळे यांनी केले. या शिबिरात विद्यार्थ्यांना उत्पन्न दाखले, जातीचा दाखला वाटप, प्रलंबित फेरफार निर्गत करणं, विद्यार्थी शेतकरी यांना वेगवेगळे दाखले देणे, नवीन आधार आणि आधार दुरुस्ती, संजय गांधी निराधार योजना, पुरवठा विभाग, ॲग्रिस्टेक आरोग्य शिबिर, नवीन मतदार नोंदणी, रहिवासी दाखले, लक्ष्मी मुक्ती योजना आदी योजनांचा लाभ दिला जाणार आहे. शासन हे जनतेसाठी विविध प्रकारच्या योजना राबवत असतात आणि त्यावेळी या योजना जनतेच्या घरापर्यंत पोहोचवणं ही आपली जबाबदारी आहे. सरकारी अधिकारी आणि जनतेनं हातात हात घालून योजना राबवल्यास त्या यशस्वी होतील असा विश्वास प्रांत अधिकारी प्रकाश संकपाल यांनी व्यक्त केला. कर्जत तालुकास्तरीय छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिराचे उद्घाटन प्रसंगी कर्जतचे प्रांत अधिकारी बोलत होते. दरम्यान या शिबिरात विविध प्रकारचे आठशेहून दाखल्यासाठी अर्ज स्वीकारणं आणि वाटप करण्यात आलं. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.